Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडची सुपरस्टार अभिनेत्री दीपिका पादुकोणला दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांनी स्पिरिट सिनेमातून बाहेरचा रस्ता दाखवलाय आणि तिच्याऐवजी तृप्ती डिमरीला कास्ट केलाय. तेव्हापासून इंडस्ट्रीत खळबळ माजली होती. अशातच आता दीपिकाला स्पिरिट पाठोपाठ प्रभासच्या कल्की टू मधून बाहेर काढलं जाण्याची माहिती मिळत आहे. नव्वदच्या दशकात अनिल कपूर आणि Sridevi star cult cinema Mister India superhit ठरला. या सिनेमात भरभरून एंटरटेनमेंटचा मसाला होता, ज्यात भरभरून कॉमेडी, ऍक्शन आणि रोमांस होता. या चित्रपटात अनेक चाइल्ड ऍक्टर्सही झळकले होते, ज्यांनी त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांना आपलंसं केलं. त्यात सर्वात लहान मुलांमध्ये जर कोणी लक्षात राहिलं असेल तर ती म्हणजे चिमुकली टीना. तिच्या निरागसपणा सर्वांना भावला. ही तीच टीना जी चित्रपटात बॉम्बस्फोटात मरण पावल्याचं दाखवलं होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, आज तब्बल अडतीस वर्षांनी चित्रपटातली चिमुकली टीना काय करते आणि कशी दिसते? फिल्म इंडस्ट्रीचं जग जेवढं ग्लॅमरस दिसतं तेवढंच ते आतून हादरवणारं असतं असं सांगितलं जातं. फिल्म इंडस्ट्रीमधील सेलिब्रिटीचे अनेक किस्से कानावर येतात, तसेच अनेक किस्से सांगितलेही जातात. अशातच सेलिब्रिटीचं लव्ह लाईफ आणि वैवाहिक जीवन यांचे किस्सेही वारंवार फिल्मी जगात चघळले जातात. ज्यावेळी कॉन्ट्रोव्हर्सियल लव्ह लाईफ बाबत चर्चा होते त्यावेळी आवर्जून एका अभिनेत्रीचं नाव साऱ्यांच्या तोंडात येतं. ती अभिनेत्री म्हणजे रेखा. ऐंशीच्या दशकातील गुणी अभिनेत्रीमध्ये आवर्जून नाव घेतलं जाणारी अभिनेत्री म्हणजे रेखा. जेवढी चर्चा रेखाच्या लव्ह लाईफ बाबत होते तेवढीच तिच्या वैवाहिक जीवनाबाबतही असते. पण इंडस्ट्रीत आणखी एक अभिनेत्री होती जिच्या आयुष्यात प्रेम फार काळ टिकलं नाही. रेखापेक्षाही तिची लव्ह लाईफ जास्त चर्चेत राहिली. त्या अभिनेत्रीचं नाव आहे लीना चंदावरकर. तिच्या करिअरची सुरुवात मॉडेलिंग पासून झाली. मॉडेलिंगच्या जगातून बाहेर पडून लीना चंदावरकरनं बॉलिवूडच्या झगमगत्या जगात पाय ठेवला. त्यावेळी ती केवळ अठरा वर्षाची होती.
बॉलिवूडच्या ज्येष्ठ अभिनेत्री नीना गुप्ता सहासष्ट वर्षाच्या झाल्यात. आपल्या वाढदिवशी त्यांनी घातलेल्या बोल्ड आणि क्लासी आउटफिट चर्चेचा विषय ठरलाय. सध्या नीना गुप्ता आपल्या आगामी सिनेमा मेट्रो इन दिनोमुळे चर्चेत आहेत. त्यांनी आपल्या वाढदिवस ही आगामी सिनेमातील को ऍक्टर्स आणि क्रूज सोबत साजरा केलाय. यावेळी त्यांनी एक स्टेटमेंट आउटफिट वेअर केला, ज्यामुळे सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. काही जण नीना गुप्ताच्या स्टाईलचं विशेष कौतुक करत आहेत, तर काही जण तिच्यावर खूप नाराज आहेत. सुपरस्टार पंकज त्रिपाठी त्यांच्या चित्रपटामुळे आणि अभिनयामुळे जितके चर्चेत असतात तितकेच त्यांचं वैयक्तिक आयुष्य कॅमेरापासून आणि प्रसिद्धीपासून दूर ठेवायला आवडतं. अशातच सध्या पंकज त्रिपाठीचा एक फोटो सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या फोटोमध्ये पंकज त्रिपाठी त्यांच्या पत्नी आणि एका चिमुकल्या बाळासोबत दिसत आहेत. फोटो व्हायरल झाल्यापासून सोशल मीडियावर पंकज त्रिपाठी आणि त्यांच्या पत्नीच्या आयुष्यात चिमुकल्याचं आगमन झाल्याचं बोललं जात आहे. पण ज्या चर्चा सुरू आहेत त्या अगदी खऱ्या आहेत. पंकज त्रिपाठीच्या घरात चिमुकल्या पाहुण्याचं आगमन झालंय, पण पंकज त्रिपाठी आणि त्यांची पत्नी मृदुला आई बाबा नाही तर काका काकी बनल्यात. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.